शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा ही प्रमुख मागणी घेऊन प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू गेल्या सात दिवसांपासून अमरावती ते यवतमाळ या जिल्ह्याकडे पा जात आहेत. आपल्याला पाहिजे की आजचा सातवा दिवस आहे आणि सातवा दिवस एकशे वीस किलोमीटर अंतर आज पायदळ यात्रा चालू ही एकशे वीस किलोमीटर यात्रा आलेली आहे. आपण पाहत असाल की या ठिकाणी बच्चू भाऊ आहेत आणि त्यांच्यासोबत अपंग बांधव आहे, दिव्यांग बांधव आहे, शेतकरी आहेत. यांनी डोळ्याला काळी पट्टी बांधलेली आहे, हातात या ठिकाणी त्यांचा विळा आहे. आपल्यासोबत भाऊ भाऊ काय सांगाल, आज तुम्ही एकशे वीस किलोमीटर अंतर पार केलं आणि डोळ्याला काळी पट्टी बांधली आहे.
सध्या शेतकऱ्यासाठी, दिव्यांगासाठी, मेंढपाळांसाठी, मच्छीमारांसाठी, गावातल्या मजुरांसाठी सरकारनं डोळ्याला पट्टीच बांधलेली आहे. त्यांना आत्महत्या दिसत नाही. दोन पाय तुटलेला अपंग कसा जगत असेल, दोन डोळे बंद असणारा दिव्यांगाचे दिवस कसे जात असेल. आठ आठ महिने झाले, एक एक वर्ष झाले, पगार बंद आहे. आणि मग अशा सरकारला दृष्टी यावी. डोळे असून सुद्धा दिसत नसणाऱ्या सरकारासाठी काळीपट्टी बांधून हे आम्ही आंदोलन आज करतोय.
आपण पाहिलं की शेतकरी आत्महत्या थांबावी हे आपण वारंवार म्हणतो, परंतु आज स्वतः अचलपूर तालुक्यातील दानोडा या गावामध्ये श्रीकृष्ण वाटाणे या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. त्याच्यावर सावकारी कर्ज आहे आणि बँकेचे सुद्धा कर्ज आहे.
मागं अन्नत्याग आंदोलन चालू होतं तेव्हा राम ठाकरेनं आत्महत्या केली आणि आता पदयात्रा सुरू आहे तर श्रीकृष्णानं आत्महत्या केली. आता रामही आत्महत्या करून मरतोय आणि श्रीकृष्ण सुद्धा आत्महत्या करून मरत आहे. काय दिवस आहे. राम मंदिर बांधलं पण श्रीकृष्णाची आत्महत्या थांबवली नाही आणि रामाची पण या भाजप सरकारनं आत्महत्या थांबवू शकलं नाही. केवढं मोठं पाप आहे आणि कसं फेडणार आहे सरकार, त्याचाच निषेध आहे. कितीक लोक मरू द्यायचे अजून फडणवीस साहेबाला माहीत नाही.
उद्याच्या आपल्या सभेला किती शेतकरी हजर राहतील काय?
आता आम्ही आव्हान तर केलेलं आहे आणि शेतकरी जर हजर राहिली तरच पुढच्या लढाईची दिशा ठरेल आणि शेतकरी जर हजर राहिला नाही तर आम्ही समजू का त्याला पार्टीत जातीतच चांगलं खुश आहे, त्याला शेतीच्या प्रश्नाची काही लढण्याची गरज नाही असं समजू.
नक्कीच. तर आपण पाहिलं की या ठिकाणी आपण पाहिलं की या ठिकाणी डोळ्याला पट्टी बांधून आणि हातामध्ये विळा घेऊन बच्चू भाऊ आणि त्यांचे संपूर्ण कार्यकर्ते या ठिकाणी आपल्याला जात आहे. आता उद्याचा आंबोडा या ठिकाणी जे सभा होणार या सभेला हजारोच्या संख्येने शेतकरी राहणार आहे असं सुद्धा बच्चू भाऊंनी या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलं आहे. मी किरण होले, Janvikas News, Amravati.